चला आज परत एकदा सांगते की ब्लाऊजचे बॅकनेकचे लटकन कसे बनवायचे. याआधी पण मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे लटकनचा, पण तो त्याचा शेप वेगळा होता, याचा शेप वेगळा आहे. शेप बदलला, डिझाईन बदलते, सगळं बदलतं, म्हणून म्हटलं परत एकदा शेअर करावं. हे पण त्याच कस्टमरचं ब्लाऊज आहे ज्याचे मी अगोदर लटकन्स बनवले होते. आणि इथं बघू शकता तुम्ही बॅकचा पार्ट जो आहे तर तो आपला बनवून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सेंटरला हे लटकन्स बनवतोय आपण. 4 लटकन्स बनवायचे असतात आपल्याला. इथं मी व्हाईट मणी घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्याचं असं फुल बनवून घेतलं आहे. आणि याचा बॅकचा पार्ट पण तुम्हाला जर पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, पूर्ण फुल डिटेल्समध्ये व्हिडिओ आहे. काय काय यूज केलेलं आहे, कोणतं कोणतं मटेरियल यूज झालेलं आहे, सगळे जे डिटेल्समध्ये आहे ना. तर ही डिझाईन खूप नाजूक होती आणि दिसायला खूप छान वाटत होती. ह्या ब्लाऊजच्या स्लीव्जला पण पिकॉक बनवला होता आपण, ती पण डिझाईन आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तिथं जाऊन ते पण बघू शकता. तर इथं बघू शकता. त्यानंतर मी एक जी आहे ना तर ती शुगर बीटची लाईन देऊन घेतली आहे आणि त्यानंतर परत मी हे मोती घेतलेले आहेत, सॉरी मणी घेतलेले आहेत. तर हे 2 mmचे मणी आहेत I think, 2 का 3 असंच आहे. हे माझं दरवेळेस कन्फ्युजन होतं, मी दरवेळेस विचारून येते 2 आहेत का 3 आहेत, परंतु याच्यामध्ये एक साईज मोठी एक साईज छोटी आहे. तर त्यामुळं त्यानंतर ते घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता, तुम्हाला कसे आवडतात तसे, खूप मोठे आवडतात मोठे, छोटे आवडतात छोटे. त्यानंतर हा जो कलर आहे ना तर तो इथं पाहू शकता तुम्ही, डिझाईनमध्ये पण बॅकनेकच्या यूज झालेला आहे आणि तोच कलर आपण आता लटकन्सला पण घेतोय. तर लटकन जे हा कलर ह्या कलरची त्यांची साडी होती, तर त्यामुळं मी हा कलर इथं यूज केलेला आहे. आणि व्हाईट कलरचं पण कॉम्बिनेशन आपण गळ्याला दिलेलं आहे आणि गोल्डन पण आहे, म्हणजे तुम्हाला त्या कॉम्बिनेशनला धरूनच लटकन्स पण बनवायचे आहेत, असं नको वाटायला की लटकन्स विदाऊट झाले तर त्यासाठी. आणि स्लीव्ज पण तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की स्लीव्ज पण कशी बनवलेली आहे. तर हा लटकनचा व्हिडिओ थोडासा लेट होतोय, याच्या अगोदर थोडे मध्ये व्हिडिओ पडलेले आहेत, थोडासा खाली व्हिडिओ भेटेल तुम्हाला हा. तर त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनल एकदा चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि असेच अरीवर्कचे खूप सुंदर सुंदर व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल असतात, त्यामुळे तुम्ही ते बघत जा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण काही आयडिया येतील. आणि काही तुमच्याकडे जर अजून नवीन आयडिया असतील तर ते पण मला कमेंट करून सांगत जा. आणि त्यानंतर इथं परत एकदा मी तेच मणी घेतलेले आहेत गोल्डन कलरचे आणि तेच मी इथं राऊंड देऊन घेते आहे. खूप सिम्पलमध्ये राऊंड बनवलेले आहेत, म्हणजे मी फक्त यासाठी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते की तुमच्या पण लक्षात यावं की आपण कुठं कुठं काय काय यूज केलेलं आहे. आणि म्हणजे खूप सुंदर लटकन झाले होते. शेवटचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवतेच, ब्लाऊजचा पण दाखवते आणि लटकनचा पण दाखवते, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की कुठं कुठं काय काय यूज करायचं. म्हणजे प्रत्येक कस्टमरला आपण एकच डिझाईन द्यायची नाही, काहीतरी युनिक द्यायचं वेगवेगळं, म्हणजे जेणेकरून कस्टमर पण खुश होतं.
आणि आपल्याला पण भारी वाटतं, म्हणजे नाही का समोरचा कस्टमर खुश झाल्यावर. एकच डिझाईन किती वेळेस बनवायची, म्हणून मग हे थोडंसं आयडिया यावी यासाठी मी हा डिझाईनचा व्हिडिओ जो आहे ना तर तो तुमच्यासोबत शेअर करते. मध्ये मध्ये थोडासा वेगळा आवाज येत असेल कारण की माझं बाळ जागं आहे, मी त्याला झोका देता देता हा व्हिडिओला ऑडिओ देते, म्हणजे आवाज देते, तर त्याचे पैजण वगैरे वाजतायत, तर त्याबद्दल सॉरी मनापासून. परंतु काय करणार, आई म्हटल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आयुष्यात असतात. आणि हे स्ट्रगल चालू आहे माझं सध्या की त्याला पण पाहायचं, काम पण करायचं. तो खूप छोटा आहे, 1 वर्षाचा आहे आत्ताशी, तर त्यामुळं मग ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं थोडंसं अवघड होतं आहे. व्हिडिओ एडिटिंग, घरातलं काम सगळं करून हे करायचं आहे, तर त्यामुळं प्लीज तुम्ही पण समजून घेऊ शकता. मला आवडतं हे, म्हणून मग मी तुमच्यापर्यंत हे व्हिडिओज घेऊन येते आहे वेळात वेळ काढून. तर त्यामुळं तुम्ही पण खूप छान सपोर्ट करता, खूप छान छान कमेंट्स असतात, त्यामुळं मला मग व्हिडिओ बनवायला अजून भारी वाटतं की आपल्यासाठी म्हणजे कोणी कोणी तर असं करतं की तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता, आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट पाहतो, कोणी फोन पण करतं. तर हे सगळं बघून खरंच मनापासून म्हणजे भारी वाटतं की आपल्यासाठी, आपल्यामुळं कोणी एखाद्याला शिकायला भेटतंय किंवा मग आपण जे काम करतो त्याला कोणीतरी पाहायला पण इच्छुक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक भारी हे देऊन जातात, तर त्यासाठी thank you. आणि इथं बघू शकता ह्या दोन लाईन्स ज्या आहेत त्या गोल्डन कलरच्या मण्यांच्या देऊन झाल्यात. त्यानंतर मी इथं जरी थ्रेड घेतलेला आहे आणि हा जरी थ्रेडने मी साईडनं आउटलाईन देते. मी एकच देणार आहे, तुम्हाला दोन द्यायचे असेल तुम्ही दोन देऊ शकता. तर तुम्हाला जर स्टिचिंगला म्हणजे असं प्रॉपरली फिनिशिंग नसेल येत तर दोन द्या, अन्यथा एक दिलं तरी पण चालून जाते. तर मी इथं एकच दिलेली आहे. आणि ही चेन स्टिच देणं खूप गरजेचं असतं, जरी थ्रेडनेच द्यायची आहे किंवा मग सिल्क थ्रेडने दिली तरी पण चालतं, पण जरी थ्रेडने छान वाटते. तर इथं बघू शकता मी हे चार जे आहेत ना हे असे बनवून घेतलेले आहेत, कारण की आपल्याला बॅक साईडला दोन लटकन बनवायचे असतात आणि एक लटकन बनवायला आपल्याला दोन पार्ट लागतात. तर त्यासाठी आपल्याला इथं दोन लटकन बनवायचे, तर मी इथं चार पार्ट बनवून घेतलेले आहेत. आणि इथं बघू शकता बॅकचा गळा माझा शिवून झाला आहे. त्यानंतर दुसरा जो लटकन आहे ना तो पण मी तयार करून घेतलेला आहे. आणि आता हा एक लटकन तुमच्यासोबत शेअर करते कसा बनवायचा. तर तो इथे बघू शकता चौकोनमध्ये कट झालं होतं आपलं कापड ना, त्याचे साईडचे कोने आहेत ना तर ते मी थोडे थोडे कट करून घेते आणि असे मध्ये मध्ये राऊंडला कट देते, कारण की हे जे आहे ना आपल्याला राऊंडमध्ये पलटी करायचे, म्हणून मग असे थोडे थोडे कट दिले ना तर फिनिशिंग छान येते, म्हणजे असं ओढल्यासारखं वगैरे होत नाही. तर त्यासाठी मग मी असे थोडे थोडे कट देते, कट दिले. आणि त्यानंतर हा जरीचा थ्रेड आहे ना तर तो दोन पदरी करून सुईमध्ये ओवून घेतला. आणि इथं बघू शकता हे असं एकदा गाठ जी आहे तर ती आपल्याला आतून घालायची आहे आणि त्यानंतर मग हे असं सुईने शिवून घ्यायचं आहे आपल्याला.
तर खूप सुंदर लटकन होतात आणि याच्यामध्ये तुम्हाला जास्त पण वजन भरायचं नाही आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणाल की हे लटकन खूप जास्त फुगलं पाहिजे आणि मग याच्यामध्ये अजून कापड भरा, म्हणजे ब्लाऊजचं कापड भरा किंवा व्यतिरिक्त कोणतं पण भरा किंवा मग स्पंज वगैरे ते साड्यांमध्ये वगैरे निघतं पा, थोडंसं फुसकं असतं तर ते भरा. तर असं काहीही भरायचं नाही आहे, कारण की जास्त पण भरायचं नाही, थोडंसं भरलं तर ठीक आहे, परंतु साईडचं जेवढं कापड असतं ना तेवढं जरी आतमध्ये टाकलं ना तरी पण ते बरोबर होऊन जातं. कारण की विषय काय होतो, आपण ज्यावेळेस लटकन बॅक साईडला बांधतो ना तर ते खूप जर जड असले ना तर दिवसभर आपल्याला कम्फर्टेबल पण वाटलं पाहिजे घातल्यानंतर घालणाऱ्याला पण, नाही तर मग ते एक तर ब्लाऊज पण हेवी असतो आणि त्यात तुमचे लटकन पण तुम्ही त्याला मण्यांचं वगैरे पण वजन असतं आणि त्याच्यामध्ये अजून जर जास्त मटेरियल भरलं ना तर मग ते अजून जास्त वजन होतं. तर त्यामुळं मग इथं जास्त पण भरायचं नाही, फक्त थोडासा भाग फुगला पाहिजे यासाठी हे साईडचं जे कापड असतं ते आतमध्ये टाकून दिलं ना तरी पण खूप होतं आणि मग तो भाग व्यवस्थितरित्या फुगला जातो, तर त्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथं बघू शकता मी फक्त तेवढं जेवढं होतं ना तेवढंच आतमध्ये टाकते, दुसरं काहीही जास्त टाकत नाही आहे, जेणेकरून मग आपलं लटकन पण व्यवस्थित फिनिशिंग येते त्याला आणि जास्त जड पण होत नाही. तर इथं ही पण एक काळजी घ्यायची तुम्हाला की लटकन जास्त जड नाही झालं पाहिजे, म्हणजे एक मापात झालं पाहिजे, ते व्यवस्थित आकार पण सेफ फुगला पाहिजे, म्हणजे असं वाटलं पाहिजे उठून डिझाईन, आणि जास्त असं फुगीर पण नाही झालं पाहिजे यासाठी. तर खूप वजन पण नाही झालं पाहिजे, नाही तर मग ती बांधलेली जी नॉड असते ना तर ती राहत नाही, ती कंटिन्युअसली सटकत राहते, मग ते घालणाऱ्याला पण कम्फर्टेबल वाटत नाही. तर त्यासाठी आणि हे असं शिवत शिवत आल्यानंतर मग इथं मध्ये जे आहे ना तर ते आपण जे आपल्याला नॉड आतमध्ये टाकायची तर ती टाकायची आणि शिवून घ्यायचं. हे पूर्ण डिटेल्समध्ये यासाठी दाखवते की जर म्हणजे तुम्हाला पण नंतर काही प्रॉब्लेम यायला नको. आपले व्हिडिओ मोठाले होत आहेत हे मला कळतं, पण खूप शॉर्टकटमध्ये दाखवायला गेल्यानंतर मग समजत पण नाही, हा पण विषय होतो. तर त्यासाठी मग थोडं थोडं मी डिटेल्समध्येच तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करत असते. तर इथं बघू शकता ब्लाऊजला नॉट जे आहे तर ती मी अटॅच करून घेतली होती, दुसरं लटकन पण अटॅच करून घेतलं होतं. आणि इथं मी ही नॉडचं जे टोक आहे ना तर ते आत घालून घेतलं आहे, थोडं सुईनं असं दाबायचं म्हणजे व्यवस्थित आत जातं, थोडं जास्त आत घालवायचं. आणि त्यानंतर मग त्याला स्टिचेस घ्यायचे. तर त्या लटकनला थोडेसे म्हणजे ते सॉरी त्या नॉडला थोडेसे जास्त स्टिचेस घ्यायचे दोरीला, कारण की जेणेकरून काय होतं आपलं जे लटकन असतं ना खाली त्याला थोडंसं वजन जास्त असतं आणि प्लस आपण हाताने शिवतो, मशीनवर शिवल्यानंतर विषय वेगळा असतो, परंतु आपण हाताने शिवतो ना मग थोडेसे 5-6 वेळेस तरी इकून तिकून इकून तिकून टाके घ्यायचे, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थितरित्या पॅक होतात. तर हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असे लटकन तयार झालेले आहेत आणि खूप भारी वाटत होते, याचा लुक खरंच खूप छान आला होता. हा ब्लाऊजचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता याची शिलाई किती घेतली काय.